आय, इकडे मागे ये.
अरे तू काय करतो इथं? कोणी पाय?
तुला भेटायला आलोय. तिकडे माल इकडे ये.
अरे घरी सगळे.
मग असू दे की.
तू कसं काय आला पण?
फोन कुठे आहे तुझा?
हाय घरातच आहे.
किती वेळा फोन केला, उचला ना फोन.
हळू बोला, येईन कोणी. कशाला आलाय बोल.
अरे रावणाच आहे मला, त्यामुळे आलोय तुझ्याकडे.
तुला सांगितलं ना माझं लग्न झालेलं आहे आता, तू असं काय करतो?
होऊन दे की मग काय तेव्हा,
तू बस शांत, बघन बिगन.
काय प्रॉब्लेम नाही त्याला.
तुला नाही प्रॉब्लेम यायचा, प्रॉब्लेम मला होईन.
कोणतरी आलं की मी जातो निघून.
अरे पण घरी सगळे आहेत.
बरं ऐक ना, इथलं जाऊन दे, बाहेरच जा कुठंतरी भेटायला.
भाई तू, मला तर भीती वाटते, तू असं काय करतो?
त्याला काय तो
अरे कुणी बघितलं तर?
बघितलं लग्नाच्यात जमत होतं ना, लग्न झालं का जमाना होय.
तसं नसतं, हे वेगळं राहते, तुला नाही कळत. तू बस शांत, तू जाय आता, कोणी बघत नाही तरी येईल.
नाही मी एवढं सहजासहजी नाही जाणार.
तू येडा वेडा झाला काही? येडं नको करू, घरी बाई सगळे आहेत.
अरे नाही कोणी येत, तुला सांगितलं ना मी आलं की लगेच मी इकडून निघतो, आलेल्या मार्गाने माघारी जातो.
बरं जाऊ दे, कशाला आलं ते बोल.
कशाला मग तुझं झालं लग्न, माझं होतंय का आता? मग तुझ्याशिवाय मला पर्यायच नाही दुसरा.
बावळ्या, तुला सांगितलंय ना तू दुसरी पोरगी बघ म्हणून.
मग तू एक तर पोरगी तरी बघून दी, नाही तर मी तुझा पिछा सोडणार नाही.
मी कुठून बघू?
आता मला भेटायचं तरी ये.
हे बघ, हे याच्यापैकी काहीच होणार नाही. तू तुझं बघ, घरच्याला सांग आणि लग्न करून टाक आता.
तू मला अशी भेटत राहिली ना, मी आयुष्यभर मी लागणार राहीन.
बावळ्या, मी नाही भेटणार तुला. तू ते सोडून दे, विचार सोडून दे, तुला सांगते मी.
विचार सोडून दे म्हणजे सवय तो लावली आता.
अरे ते लग्न आधी होतं, आता लग्न झालेलं आहे माझं.
अरे असून दे लग्न आधी, लग्न झालेलं असून दे.
हळू बोलतो, घरचे ऐकतील.
तुला आहे नवरा, म्हणजे माझं झालं का लग्न? नाही ना,
तुला मी ते सांगते, तू लग्न करून घे.
लग्न नाही मी मला करायचं नाही, माझं लग्न होतं नाही आणि मी तुलाच भेटायला येणार. कळलं पण लग्न झालं कळलं मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत.
अरे हे काय
तू आता चल इथून हिता इकडे तिकडे चल, लगेच लग्न करतो यावर.
बावळ्या, मा लग्न झालेलं आहे, मी नाही करू शकत आता.
असू दे मला काय प्रॉब्लेम नाही, इथून चल लगेच, तुला हाय असं कोपऱ्या कोपऱ्याने घेऊन जातो.
नाही नाही, मी नाही येऊ शकत बाबा.
नाही येऊ शकत म्हणजे
नाही येऊ शकत म्हणजे नाहीच येऊ शकत, कारण माझं लग्न झालेलं आहे आता. तू लक्षात ठेव जरा.
मग जा तुला माझ्यावर लग्न कर म्हणतो ना तुला मी, कर म्हणतो ना.
जाऊ म्हणायला करतो तेव्हा नाही, तेव्हा तर लई जॉबचं त्याचं पडलं होतं तुला.
अरे गेलो मी बाहेर,
हम्म. आता दिलं माझ्या घरच्यांनी करून, आता काय करू? आणि मी हाय सुखी आहे आता.
देऊन दे ना मग, मी मी नाही म्हणत नाही, देऊन दे मला, फक्त भेटत राहा. लग्न दिलं ना तुझं, तुझं नवऱ्यापाशी राहा सुखात, मी तुला अडवणार नाही, पण तू मला पण भेटत राहा.
तू येडा बिडा झाला की तू बाबा मान हे सोडून दे, नाच सोडून दे, तू तुझा जा आणि जाय वय तिकडं. मग परत येऊ पण नको आता, तुला सांगते. कुणी जर पाहिलं लय मोठा मॅटर घेणं देण्याचं.
भेटायला येणार आहे का नाही? राडा करत नाही तुम्ही.
ए, कोण कोण आहे तिकडे?
अरे मी ये
चल. दगड घालते. कोण आहे?
अगं थांब.
ए, पळायचं नाही अजिबात, जागा उभा राहायचं. कुठं चालणार वर थोबड करून? कोण कोण काय का ह्यो?
सासूबाई माझी.
हा,
काय नाही.
घासाचं गठुडं का आपलं म्हणलं वाज्याला येशील तर पात्या नाही. कोण आहे ह्यो भाडकाऊ?
माहेरचा यांच्या, माहेरचा माहेरचा यांच्या
सांग बोल.
हा,
माहेरचा इतके दिवस मेला होता काय, नंतर कसा नाही पाडा आज आला उगावला.
तो बाहेर जॉबला होता.
बाहेर आहे मी अमेरिकेला नोकरीला.
खरं बोलतो का?
हा इतर कोणाला पण
हा,
टाक्यात दगोटाईन खरं बोल. हा कुठं होता तू?
खरं बोलतोय म्हणा मी, अमेरिकेला नोकरीला आहे तिकडे मी.
तिकडं अमेरिकेला नोकरीला होता आणि इथं कसा उगावला? मग घरी पाहुणा रावळा आल्या घरी येतात का साईडला बोलत येत?
मी इकडं बाहेरच येत होते ते त- घास घ्यायला.
घरी घरी कोण दिसलं नाही म्हणून मग इकडे येऊन बघितलं,
हा,
मग कोपऱ्यात काय गरज आहे माग मार बघायची आणि बोलायची?
मी इकडेच येत होते तेव्हा तो तो भेटला, मग म्हटलं चल तिकडे जाऊ आपण.
खरं बोलते का तू बी आणि तू बी खरं बोल.
तिची गाठ पडली तिथं.
यू
खरं म्हण,
खर मी काय ऐकलं तुझा शब्द हे दगुडे हातात. खरं बोल.
खरं खरं बोलतोय का आता?
अशी अट घेतात का असं बोलत आहेत का? तू वाटोळ करायला आला बा भाडकाव.
काय वाटोळ केलं मी आता?
मग काय बोलत होता आता? मला आवाज थेट तिथं आला घासाच्या गठोड्यापाशी, मी तिथून आली याई ना उठवून उचलाय. ही लग्नाच्या आधीचा खेळ होता ना, ते तिकडं जाळ करायचा, ही तर यायची गरज नव्हती. माझ्या पोराला माहित होतं दुसऱ्याच्या अनात माती खाली तो काय. हा का म्हणून हे असा अन्याय करता तुम्ही? तिच्याकडे काय बघतो? माझ संग बोल ना.
काय परत नाही ना, गाडी यायला आलतो फक्त एकदा.
अशी कशी गाठ घेतली? समोर यायचं बोलायचं. मग तू विचार कर, गाठ घ्यायची होती यायची होती म्हणल्या मालकाला तिच्या फोन का नाही केला? माझ्या पोरगा कुठं होतं त्याला फोन का नाही केला?
मला काय नंबर नाही ना माझ्याकडे
नंबर नाही, हिचा बरा नंबर होता, तिच्या कोण घ्यायला फाशी आली?
नंबर. तिला तरी कुठं फोन केला, गाठ पडली अशी गावात आल्या आल्या, दुसरं काहीच नाही.
अजिबात नाही. लांब विचार कर आणि मग सांग मला खरं काय ग तायडे, सांग ना नेमकं. अगं लेकाला माहिती झालं तर मारीन मारण्याचा त्याला बी. काय नेमकं मला सांग ना किस्सा तुमचा.
नाही, सांग इकडे सर तू.
पोळायचं करीत न करायचं नाही अजिबात.
नाही नाही जात नाही मी, जात नाही.
हा
मी सा- सांगितलं होतं त्याला, ते समजून सांगत होते की बाबा माझं आता लग्न झालंय, तू नको येऊ.
नक्की सांगत होती का तू?
हा, त्याला विचार, मी तेच सांगत होते.
तो आधीच घरी त्याला सांगायचं ना तिकडच पोर म्हणून तू. हा तो असं होता.
तेच सांगितलं, मी तेच समजून सांगत होते त्याला की बाबा आता नाही, आता माझं लग्न झालेलं आहे, लग्न आधीच होतं ते ओके होतं, पण आता माझं लग्न झालेलं आहे.
हा पण आता लेकाला माझ्या माहिती झालं तुझी काय वाट होईन आणि ह्याची काय होईन? ह्यो जाईन का नीट घरी?